नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत पोकळ्याची पौष्टिक अशी पालेभाजी. यासाठी मी एक जोडी पोकळ्याची भाजी घेतली आहे. आता ही भाजी बनवण्यासाठी आपण कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सात ते आठ पाकळ्या लसूण ठेचून घातलेला आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. आपण लसूण छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये चार मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले तसेच दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोठमोठ्या चिरून यामध्ये घातलेल्या आहेत. कांदा आणि मिरच्या एकत्र अशा छान तेलामध्ये परतून घ्यायच्या. आता यामध्ये चिरून घेतलेली पोकळ्याची भाजी आपण ॲड केली आहे. ही भाजी आपण यामध्ये सर्व एकजीव होईपर्यंत परतून घ्यायची. ही भाजी आता आपली परतून झाली आहे. आता इथे आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व एकजीव असं होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आता या भाजीला स्वतःचं अंगचं असं पाणी सुटलेलं आहे. या भाजीमध्ये आपण एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही. यावर आता आपण झाकण ठेवून ही भाजी छान अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. इथे आपली भाजी शिजून तयार झाली आहे. आता यावर तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा ओलं खोबरं टाकू शकता. इथे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केला आहे. यामुळे भाजीला छान अशी चव येते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. इथे आपली भाजी तयार आहे. धन्यवाद.